आज हडपसरवरून आम्ही शिखर शिंगणापूर येथे शंभू महाराजांचे म्हणजेच शंकराचे दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. जाताना आम्हाला वाटेमध्ये मुंगी घाट लागतो. मुंगी घाटातली कावड तर जगप्रसिद्ध आहे. कावडीचं महत्त्व असं की ती घाटामधूनच वरती सरकवली जाते. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाखो भाविक यावेळेस तिथं गर्दी करत असतात व ती कावड संपूर्ण प्रयत्नाने वरती नेत असतात. हे त्यातील काही दृश्य आहेत. त्याचप्रमाणे आपण शिखर शिंगणापूरला जाताना हे मोठे असे प्रवेशद्वार आपल्याला दिसते. प्रवेशद्वाराच्या समोरच आपल्याला उदयनराजे महाराजांचे बॅनर व फोटो दिसतात आणि हा संपूर्ण परिसर हा सर्व उदयनराजे महाराजांकडेच येतो. कारण असे आहे की हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत तसेच खाजगी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे आत्तासुद्धा उदयनराजे महाराज यांच्याकडं आहे. त्याच पद्धतीने वरती जाण्यासाठी आपल्याला छोटासा घाट सर करून वरती जावे लागते. वरती गेल्यावरती आपल्याला एंट्रन्समधनं भली मोठी अशी ही मिनार दिसते. हे मंदिर आपण पाहिलं व याच्यावरची कलाकृती पाहिली तर हे यादवकालीन सिंघण राजा याने शिंगणापूर गाव तसेच हे मंदिर वसवले होते. आणि त्यानंतर यावरील जर डिझाईन व नक्षीकाम आपण पाहिले तर चालुक्य नीती किंवा चालुक्य डिझाईन नक्षीकाम असे या नक्षीकामाला संबोधले जाते. नक्षीकाम मंदिराच्या अवतीभोवती खूप सुरेख आहे. आवर्जून आपण येथे गेल्यावरती हे नक्षीकामसुद्धा पाहावे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला समोरच असे वेगळे वेगळे नक्षीकाम दिसते. हे नक्षीकाम पूर्वकालीन दगडांमध्ये कोरलेले आहे. असंही म्हटलं जातं की ही जी दगडे दिसतात तर ही दगडे इथून शंभर किलोमीटर अंतरावरती तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. तर अशा पद्धतीचे हे दगडांचं काम आहे. आतमध्ये गेल्यावरती आपल्याला शंकराचे असे दोन लिंग दिसतात. हे अभूतपूर्व लिंग इथेच आपल्याला पाहायला मिळतात. आणि याची अष्टमीला म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये अष्टमीला याची शंकरांची पार्वतीची विवाह सोहळा इथं खूप थाटामाटात केला जातो. एक सोळाशे शतकामध्ये मालोजीराजे भोसले यांनी येथे पाण्याची पुष्करणी बांधली होती. माझ्या मागे जे मंदिर बघतो ते आपण शिखर शिंगणापूरचं मंदिर आहे. शिखर शिंगणापूर हे आपण पाहिलं तर सातारामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यामध्ये येणारं एक मंदिर आहे. हे मंदिर पाहिलं तर आपण यादवकालीन मंदिर आहे. तर ह्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की हे यादवांनी त्यावेळेस बांधलं होतं आणि त्याचं नाव शिंगणापूर होतं. नंतर शिखर शिंगणापूर असं त्याचं नाव देण्यात आलं. शिवाजी महाराजांचं एक खाजगी देवस्थान म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि आता जर पाहिलं तर खाजगी देवस्थान शिवाजी महाराज, त्याच्यानंतर संभाजी महाराज, त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता उदयनराजे <clears throat> Maharaj, तर ह्यांच्या परंपरेने यांच्याकडे खाजगी देवस्थान म्हणून हे आहे. तर मंदिराचा इतिहास हा खूप जुना जरी असला तरी सतराशे बत्तीस सालीच्या आसपास शाहू महाराजांनी याचं जीर्णोद्धार करून वरचं हे सगळं कळस वगैरे बांधलेला होता. तर या परिसरात आपण आलो तर आवर्जून या मंदिराला भेट द्यावी. शिव <clears throat> शिवलिंग पाहिलं तर आपण इथे शिवलिंग दोन शिवलिंग आहेत, एकामध्ये दोन लिंग आहेत <clears throat> शंकराची. तर हे खूप पुरातन मंदिर असल्यामुळं अं, पौष महिन्यामध्ये ह्याची खूप मोठी जत्रा असते. तर या जत्रेसाठी लाखो भाविक महाराष्ट्रामधून इथे येत असतात. बऱ्याच जणांचं एक कुलदैवत पण आहे, त्यामुळे इथं बरेच जण दर्शनाला येत असतात कर्नाटक महाराष्ट्रामधून सुद्धा. तर आपण सुद्धा इथं दर्शनाला यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा.